पुरुष मंडळी तर ठीक आहे, ते व्यसनाने त्यांचं नाव बदनाम आहे. मग माऊल्या झाली चर्चा, सापडल्या की नाही? तुम्ही विमलची पुडी खात नाहीत हे मला माहिती आहे. मग तुम्ही काय खातात? तुम्ही काय करतात? काय म्हणतात त्याला? आकूट. हा, गौरी घ्यायची, गौरी भाजली की तिच्यावर ते टाकायचं, काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? हा, मिश्री. या विमलपेक्षा घातक मिश्री. महाराज काय करावं, आमचा दिवसच होत नाही. व्यस बघा ना काय परिस्थिती आहे, तुम्हाला सहज लक्ष देऊ नाही का? तुकोबारायांनी असं सांगितलंय की सेंदरी हेंदरी दैवते अशाच स्त्रीच्या अंगात येतं जी मिश्री लावते, दात घासत नाही, बोलणं इकडे दात घासणं चालू आहे, तिकडे भाजी उलटवणं चालू आहे, बोलणं चालू आहे, ते तिच्या तोडणं चालू आहे. मिश्री. आणि या बाईच्या अंगात अमावस्या पौर्णिमा हिच्या घरी गुढी धरली जाते आणि हिच्या अंगात येतं. देवाला चॉईस आहे की नाही अंगात यायला, हो की नाही? आणि तुकाराम महाराज पांडुरंग परमात्मा वारकरी संप्रदाय या गोष्टीला मानत नाही. सेंदरी हेंदरी दैवते म्हणतायत. असा कोणता देव आहे की जो फक्त अनएज्युकेटेड अशिक्षित महिलाच्या, माणसाच्या, पुरुषाच्या, लहान मोठ्याच्या अंगात येतो आणि कोणाच्या? जो मिश्री लावतो त्याच्याच का अंगात येतो? देव येतो, देवी येते, म्हसोबा येतो, खंडोबा येतो, हाच का ब येतो? छत्रपती शिवाजी महाराज का ब येत नाही हो? राधाराणी का ब येत नाही? कृष्ण का ब येत नाही? आईच्या एकावन्न रूप जर त्या बाईला विचारले, किती देवी तिच्या अंगात आली आहे ना, हो की नाही? मग देवी जर तिच्या अंगात आलेली आहे, मग तिला जर विचारलं आई तुझे एकावन्न नावं सांग, मग उत्तर देईल का ती? देईल का? अंगात येणे म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? मानसिक आजार असणे. कसा आजार? अंगात आलं की तिचा नवरा तिचा पोरगा होतो, चालू सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मग तो तिच्या पाया पडतो, कुंकू लावतो, केस सोडतो, काय नाही नाही ते पराक्रम. तुम्ही विचार करा, या गोष्टी कितपत सत्य आहे. अनंत कोटी सूर्याचं तेज ज्या आईमध्ये आहे, जिथे ब्रह्मा विष्णूला जायचंय तर ते सुद्धा लपून छपून त्या मणिद्वीपामध्ये जात असताना अनंत वर्ष तपश्चर्या करतात. पन्नास साठ वर्षाचा जन्म, तीस वर्षापासूनच आई अंगात येते.
काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, ईर्ष्या आहे, मत्सरी आहे, व्यसन आहे, सात प्रकारचे गुण अंगी लागलेले आहे, लग्न झालेलं आहे आणि तरी आई अंगात येते. डॉक्टरच्या अंगात आई येताना कधी पाहिली नाही. अंगात आले डॉक्टर सुई ऑपरेशन करतोय, आली का कधी? आला? इंजिनियरच्या अंगात आली का? इंजिनियरनी सांगितलं की असं असं, डेव्हलपर इंजिनियर, हे सिव्हिल इंजिनियर म्हणतात ना याला, त्यांच्या अंगात आई आली का? मुली पण सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यांच्या अंगात आई आली नाही. महाराज खोटं आहे. विषय आहे नामाचा, व्यसनाचा, आला मिश्रीवर आणि तुमच्यावर. मग महाराज आम्ही व्यसन करतो, हे तर खुलेआम खातात. मग हे सकाळी उठली ती ती मिश्री भाजली, इतका घाण वास येतो. आमच्या आजूबाजूला आहे एक दोन ठिकाणी, झोप उडून जाते डायरेक्ट, चक्कर येतात त्याच्यामुळे. आणि ते जाळून ते खातन लावणं चालू असतं. मग मला एक सम नवऱ्याने सांगितलं लावत नको जाऊ, तो बिचारा व्यसनाच्या अधीन नाहीये समजा, आणि जरी सांगितलं की लावून, नवऱ्याच्या लपून छपून लावीन, पण लावीन. तू बोमल किती बोंबलायचं तर पाहते मग मी तुला. नवरा एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस जरी बोलला, थांब तुला पाहतेच मम्मी, मिश्री तर सोडणार नाही, पण बिचाऱ्याचं मन वाकडं केल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती. मग व्यसन हेच करतात का? नाही, तुम्ही पण करतात. आणि याच्यामध्ये पण विशेष असं आहे की मिश्री लावून त्याचे जे काय म्हणतात त्याला परिणाम आहेत ते यांच्यापेक्षा घातक आहे. काय घातक आहेत माहिती आहे का मिश्रीचे परिणाम? बरं मला सांगा, हात वर करा की तुम्हाला मिश्री हा घटक माहिती आहे. हात वर करा की माहिती आहे. माहिती आहे की नाही? लाजू नका. माहिती का? हो हा माहिती आहे. माना हलवल्या. मिश्रीचा सगळ्यात पहिला घातक परिणाम की तो तिची लाळ एखाद्या वेळेस जर पोटात गेली तर त्याचा सरळ परिणाम अल्सर सारख्या रोगावरती होतो. अल्सर म्हणजे काय माहितीये का? आपल्या आतड्या जर बाहेर काढल्या आणि मोजल्या तर सव्वीस किलोमीटरच्या आहे. अशा मस्त दोन जर काढल्या तर सव्वीस किलोमीटरच्या आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला कसं काय माहिती? जळगावच्या आदित्य हॉस्पिटलमध्ये मी ब्रदर म्हणून काम केलेलं आहे. परिस्थिती असली की माणसाला सगळं काही करावं लागतं. ओटी असिस्टंट सांभाळलेलं आहे मी, मी स्वतःच टीचर्स घेतलेले आहेत. का माहिती आहे का महाराज? आमच्या घरात ही बाई सगळ्यात जास्त मिश्री खात होती. त्या मिश्रीचा गोळा तयार होऊन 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 तीन किलोचा गोळा पोटातून काढलेला आहे.
त्या अल्सर, तो गोळा एक प्रमाण, दुसरा आहे अल्सर, आतडी आहे, ही पोकळ आतडी आहे, हा हे बोट म्हणजे पोकळ आतडी आहे, याच्या आतमध्ये ते प्रमाण जमा होतं आणि याला खड्डे पडत चालतात अल्सरला. आणि तुम्ही जे खाता ते या पोटाच्या आतमध्ये ज्या आतड्या आहेत त्या आतमधून बाहेर निघतं आणि पोटामध्ये ते तयार होतं, त्याचे पण गोळे तयार होतात. तिसरा विषय असा की ते व्यसन आहे. आपल्या शरीरातले मायक्रो जे एकदम मायक्रोस्कोपनी दिसतात असे जे जीव आहेत, सेल्स म्हणतात त्यांना, ते चांगले सेल्स मरतात महिलांच्या, पुरुषांच्या नाही. पुरुष लावतच नाही, त्यांच्याही मरतात, पण ते विमल वगैरे हे खाल्ल्यानंतर. मग ते सेल्स मेल्यानंतर, चांगले सेल्स मेल्यानंतर कॅन्सर सारखा आजार होतो गळ्याचा. मिश्री नाकात तर काही लावत नाही, दातालाच लावतात, मग गळ्याचा कॅन्सर होतो. दुसरा कॅन्सर ब्लड कॅन्सर होतो. चार झालं. आणि सगळ्यात मोठा घातक परिणाम मिश्रीमुळे होणारा, तुम्ही गौरीची राख लावा, तुम्हाला काहीच होणार नाही, काहीच नाही. जुन्या काळामध्ये तीस वर्षा पहिले दगडी कोळसा, भीमसेन कापूर, दगडी कोळसा माफ करा, लिंबाच्या झाडाचा जाळलेला कोळसा, कपूर, भीमसेन कापूर, साधा केमिकलवाला कापूर नाही, भीमसेन कापूर आणि दोन चार प्रकारच्या काही गोष्टी गौरी वगैरे करून त्याचं अन मिश काय म्हणतात त्याला, मंजन बनवत होते. त्याच्यापासून काही घातक, आजही ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे जे आजी आजोबा आहेत त्यांचे दात ठणठणीत. ते कोलगेट लावतात का? नाही. कोलगेटमध्ये सुद्धा इन्ग्रिडियंट्स लिहितात ना, त्याच्यामध्ये पहिलाच असा इन्ग्रिडियंट्स लिहिलेला आहे की तुमच्या जिभेच्या खाली दोन छिद्र असतात, तुम्ही एक मिनिटाच्या वरती जर लावलं तर तो इन्ग्रेडियंट्स जो आहे तो जर या जिभेच्या खालच्या छिद्रांमधून हृदयाच्या नसेपर्यंत डायरेक्ट जातो. सर्च करून बघा. आणि हार्ट अटॅकचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढतं. कशामुळे? टूथपेस्टमुळे. आपल्या तोंडामध्ये लाळ जिभेच्या खाली दोन छिद्र आहेत, त्या छिद्रांमधून बाहेर निघत असते. आणि ही जी मिश्री आहे याच्यातलं, ह्या मिश्रीचा सगळ्यात मोठा घातक परिणाम म्हणजे गर्भाशयाचे दोघं जे कोश असतात ते कोश छोटे होत चालतात आणि आईचा जो मुख्य द्वाराचा मार्ग आहे गर्भाशयाचा आतमधला, तिथून ते बाळ मिसकॅरेज होतं. याचं कारण मिश्री हा पदार्थ खूप घातक आहे आणि हा लावल्यामुळे ब्लड प्रेशर हाय होणे किंवा कमी होणे, चक्कर येणे यासारख्या गोष्टी घडतात. मग मला सांगा, लावाल का मिश्री? काही माना हल्ल्या.
विचार करा, एवढा घातक देह आहे, एवढा खतरनाक आहे आणि याची किंमत नाहीये, आणि तरी सुद्धा आपण सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात खतरनाक ही मिश्री लावत असतो. मग मला सांगा, तुकाराम महाराज सांगतायत देवीचं, देवाचं, कृष्णाचं, पांडुरंगाचं जर नाम घेतलं, ते नाम, ते व्यसन चांगलं की तुम्ही करतात हे व्यसन चांगलं? नाम चांगलं की व्यसन? नाम ना. पहिले उत्तर दिलं तसं जा ना, बॅटऱ्या कशाला उतरू देताय? नाम चांगलं ना, हा, की व्यसन चांगलं? नाम. मग इथे तुकाराम महाराज म्हणतायत, परंतु त्या कामिनीचा, कामिनी म्हणजे स्त्री, कामिनी म्हणजे स्त्री, ठिकाणी त्याच्या प्राप्तीची कामना, तिला त्या कामाची प्राप्ती झालेली असेल तर ती देवाचं नामचिंतन करेल. सानिध्य जर भजनाचं असेल, संत संगती जर भजनाची असेल तरच व्यसन लागणार नाही. आणि जर त्याचे चुकीचे फायदे माहिती असतील तर. म्हणून व्यसन सोडा. हे गुटखा, तंबाखू, बिडी खाणं सोडा. खायचंय ना तुम्हाला, हिरवंगार पान घ्या नागवेलीचं, त्याच्यावर चुना काथा लावा आणि ते खा. महाराज तुम्ही असं कसं काय म्हणताय? चुन्यामध्ये खूप सारं कॅल्शियम आहे. ज्वारीच्या दाण्या एवढं जरी खाल्लं, फक्त ज्यांना किडनी स्टोन आहे, ज्यांना किडनी स्टोन आहे त्यांनी खायचं नाही, कारण की किडनी किडनी स्टोन म्हणजे काय, मुतखडा, तो ज्यांना आहे त्यांनी ते खायचं नाही, कारण की कॅल्शियम म्हणजे दगड तयार होतात. मग ते खा ना, शोप खा, सुपारी नॉर्मल चघळू शकतात तुम्ही, काही हरकत नाही, पण हे खाऊ नका, हे व्यसन मात्र करू नका.